पाकिस्तानी सैन्याकडून युद्धबंदीचा उल्लंघन सुरूच आहे. घाबरलेल्या पाकिस्तानकडनं नियंत्रण रेषेजवळ गोळीबार सुरूच आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे पाकिस्तानकडनं इथे गोळीबार सुरू होता, मात्र भारतीय सैन्याकडनं याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. घाबरलेल्या पाकिस्तानी सैन्याकडून आता युद्धबंदीचं उल्लंघन सुरू आहे.
तर घाबरलेल्या पाकिस्तानकडून सातत्यानं नियंत्रण रेषेजवळ गोळीबार केला जातोय, युद्धबंदीचं उल्लंघन केलं जातंय. मात्र तितक्याच चोखपणे भारतीय लष्कराकडून पाकिस्तानच्या या गोळीबाराला प्रत्युत्तर दिलं जातंय.
तर पहलगाम हल्ल्याचा भारताकडून बदला घेण्यात आलेला आहे. भारतीय सैन्याकडून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आलं. हे काही नवीन व्हिडिओ आपल्याकडे येत आहेत जे ज्या ठिकाणी मिसाईल हल्ले करण्यात आले, कशा प्रकारे हल्ला झाला याची काही दृश्य आपल्यापर्यंत येतात, ज्यावरून आपल्याला कल्पना येते की कशा प्रकारे हे दहशतवादी तळ या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आले आहे.